नमस्कार मित्रांनो, मी DEVENDRA JOSHI शब्द कौमुदी या चॅनल अंतर्गत कविता काळजात घुसली हा जो उपक्रम सुरू आहे त्या उपक्रमाच्या अंतर्गत मी आज काव्य वाचन करणार आहे. मी आपल्यापुढे दोन कविता सादर करणार आहे. सगळ्यात पहिली कविता कविवर्य ना ग देशपांडे यांची शीळ नावाची आहे. ही कविता जवळपास एकोणीसशे बत्तीसच्या काळामध्ये लिहिल्या गेली आणि तो काळ अतिशय वेगळा होता. त्या काळामधली ही कविता म्हणजे एक धीट प्रगटीकरण आहे आणि अतिशय रोमॅन्टिक असलेली ही कविता आपल्याला सर्वांना आवडेल. तर ऐकूया शीळ. राना रानात गेली बाई शीळ, राना रानात गेली बाई शीळ, राना रानात गेली बाई शीळ. राया तुला रे काळ येळ नाही, राया तुला रे काळ येळ नाही, राया तुला रे ताळमेळ नाही. थोर राया तुझं रे कुळ शीळ, राना रानात गेली बाई शीळ, राना रानात गेली बाई शीळ. एड्यावानी फिरे रानोवना, एड्यावानी फिरे रानोवना, जसा काही ग मोहन कान्हा, हासे जसा ग राम घन निळ, राना रानात गेली बाई शीळ, राना रानात गेली बाई शीळ. वाहे झरा ग झुळू झुळू वाणी, वाहे झरा ग झुळू झुळू वाणी, तिथं वाऱ्याची गोड गोड गाणी, तिथं राया तू उभा असशील, राना रानात गेली बाई शीळ, राना रानात गेली बाई शीळ. तिथं रायाचे पिकले मळे, तिथं रायाचे पिकले मळे, वर आकाश शोभे निळे, शरदाच्या ढगाची त्याला झील, राना रानात गेली बाई शीळ, राना रानात गेली बाई शीळ. गेले धावून सोडून सुगी, गेले धावून सोडून सुगी, दूर राहून राहिली उगी, शोभे रायाच्या गालावर तीळ, राना रानात गेली बाई शीळ, राना रानात गेली बाई शीळ. राणी राया जसा फुलावाणी, राणी राया जसा फुलावाणी, राणी फुले न मी फुलराणी, बाई सुवास राणी भरतील, बाई सुवास राणी भरतील, राना रानात गेली बाई शीळ, राना रानात गेली बाई शीळ. फिरू गळ्यात घालून गळा, फिरू गळ्यात घालून गळा, मग घुमव मोहन शिळा, राणी कोकिळ सूर धरतील, राणी कोकिळ सूर धरतील, राना रानात गेली बाई शीळ, राना रानात गेली बाई शीळ. माझी दुसरी कविता ही वाट वेगळी ह्या माझ्या काव्यसंग्रहातली आहे, प्रेमपत्र नावाची. आजपासून पंधरा ते वीस वर्षापूर्वीचा काळ असा होता की मोबाईलचं इतकं प्रचलन झालं नव्हतं, त्यामुळे प्रेमपत्राचा सहारा घ्यावा लागायचा. तर ही अतिशय रोमॅन्टिक अशी कविता सुमंदार मालावृत्तातली आहे, प्रेमपत्र. चला तर सगळेजण आपण आस्वाद घेऊया. खरे सांग वेडे लिहू काय आता, खरे सांग वेडे लिहू काय आता, प्रिये लाडके की सखी बावरी. किती होत आहे माझ्या चुकाया, असा कंप का येत आहे करी. कधी वाटते मी लिहावे धीराने, कधी वाटते मी लिहावे धीराने, प्रिया तूच माझी गुणी राधिका. नको चंद्र तारे नभीचे मला ते, नको चंद्र तारे नभीचे मला ते, सखे भासतो स्वर्ग आता फिका. गुलाबी मऊ पान त्या सोबतीला, गुलाबी मऊ पान त्या सोबतीला, सुगंधी असा पेनही आणला. दिला त्यास आकार तोही बदामी, दिला त्यास आकार तोही बदामी, मध्ये बाण त्याच्या वरी खोचला. कितीदा लिहावयास मी घेतलेले, कितीदा लिहायास मी घेतलेले, तरी शब्द काही सुचेना मला. जरी काव्य थोडे मला येतसे ग, जरी काव्य थोडे मला येतसे ग, कळेना कसे प्रेम सांगू तुला. प्रयत्ने कितीही करोनी सखे, प्रयत्ने कितीही करोनी सखे, मी नसे एकही शब्द रेखाटला. गळाले असे धैर्य माझे कसे ग, मनासी असा खेद हा जाहला. तुझे तूच समजून घे अताशा, तुझे तूच तू समजून घे अताशा, जरी पत्र कोरेस मी धाडले. जरा वाच तू प्रीत डोळ्यातली ह्या, जरा वाच तू प्रीत डोळ्यातली ह्या, असे प्रेम माझे जगावेगळे, असे प्रेम माझे जगावेगळे. धन्यवाद.